या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. आर्थिक स्थैर्यासाठी प्रत्येकाला हक्काने बचतीची सवय लावायला नागपूर सिटी मल्टीस्टेटची स्थापना सन दोन हजार चौदा साली करण्यात आली. त्यांची एक शाखा वरुड बसस्थानक परिसरात सुरू झाली आहे. गुंतवणूक असो, कर्ज असो अथवा आधुनिक बँकिंग, प्रत्येक सुविधा ग्राहकांना उपलब्ध करून देण्यात अग्रेसर नागपूर सिटी मल्टीस्टेट. तुमच्या गुंतवणुकीवर जास्तीत जास्त उत्पन्न आणि सुरक्षितता देण्यासाठी विविध ठेव योजना उपलब्ध. आर्थिक अडचण छोटी असो अथवा मोठी, तत्पर कर्ज देण्यासाठी विविध कर्ज योजना उपलब्ध. महत्त्वाची कागदपत्रे, मौल्यवान दागिने सुरक्षित ठेवण्यासाठी लॉकरची सुविधा उपलब्ध. नागपूर city multistate cooperative credit society आता आपल्या वरुड शहरातील बसस्थानक परिसरात.
Nagpur city multistate credit cooperative society हे सहकार क्षेत्रात नावाजलेली सोसायटी आहेत. या सोसायटीचे चीफ एक्झिक्युटिव्ह आपल्या सर आपल्यासोबत आहे. सर सर आपण संत्रा नगरी वरुड शहरात आले. आज आपली शाखा संपूर्ण महाराष्ट्रभर आपलं स एक टीम काम करत आहे. एक वरुड संत्रा नगरीत आले तर काय सांगू शकाल सर?
अ, वरुड नगरीत अ, माझं ही माझी सहावी सातवी म्हणजे भेट आहे आणि म्हणजे मला इथे छान वाटते, म्हणजे कारण की वरुडची संस्कृती आणि त्याबद्दल जे लोक वगैरे आहेत आणि जपतात, संस्कृतीला जपतात, त्याबद्दल मी त्यांचा अभिमा अभिनंदन करतो आणि मला इथे फार छान वाटते. जेव्हा जेव्हा मी आलो आहे, व्हिजिट दिली आहे वरुड ब्रांचला, तेव्हा बरं वाटलं आहे.
सर, एक सहकार क्षेत्रात एक आदराने नाव घेतलेलं नाव त्याचे नागपूर city multistate credit society आहेत. या या सोसायटी शाखा कुठे कुठे आहे सर?
आपली शाखा अकरा अकरा म्हणजे ठिकाणी आहे. जसं आपली धंतोली ब्रांच धंतोलीमध्ये आहे, यशवंत स्टेडियमच्या बाजूला. तसंच नंदनवन, बेला ब्रांच, डोंबिवली, ठाणे आणि वरुड, रामटेक आणि पारडी, हिंगणा अशा ठिकाणी आपले ब्रांचेस आहेत. तर सर्व वेल सेटल आहे आणि आणि आमच्या म्हणजे भविष्यामध्ये आणखी काही ब्रांचेस वाढवण्याचं नियोजन आहे.
एक नागरिकांना विश्वासात खरी ठरणारी मल्टीस्टेट ही सोसायटी आहे सर आपली. मोठ्या प्रमाणात उलटा उलाढाल आहे सर. तर नेमकं आपल्या तर सुविधा कुठल्या कुठल्या आहे सर?
आमच्याकडे बँकिंगच्या संबंधित सर्व सुविधा उपलब्ध आहे. जसं saving account, current account, fix deposit, R D, Vaibhavlakshmi loan. लोनमध्ये मग आपल्याकडे व्हेईकल लोन आहे, मॉर्गेज लोन आहे, प्रॉपर्टी लोन आहे, होम लोन आहे, गोल्ड लोन आहे, केस किसान शेतकऱ्यांसाठी गोल्ड लोन छान म्हणजे कमी व्याजदरामध्ये आहे. तर अशा फॅसिलिटी आहेत आपल्याकडे आणि N F T R T G S सुविधा पण आहे, डेली कलेक्शन सुविधा पण आहे.
खरोखर सहकार क्षेत्रामध्ये एक अ, वेगळी ओळख निर्माण करणारे नागपूर city multistate credit cooperative society आहेत. आज वरुड शहरामध्ये या सोसायटीचं लो लोकार्पणसुद्धा झालं आहे. गेल्या तीन वर्षापासून वरुड शहरामध्ये सुद्धा या सोसायटीची शाखा ओपन झाली आहेत. या सोसायटीचे या सोसायटी वरुड शाखेचे व्यवस्थापक श्री कडू सर आहेत. खरोखर खूप सुंदर टीम आहे, त्यांची टीम आहे आणि का सहकार क्षेत्रात काम करत आहेत. सर, एक मोठ्या प्रमाणात स- उलाढाल होत आहेत. ते आपले एक अ, किती उलाढाल असेल सर वर्षाची सर?
आमचं पाचशे करोडचे उलाढाल आहे, पाचशे करोडचे उलाढाल.
पाचशे करोडचे. आणि गोल्ड लोनसाठी काय संदर्भात सर?
गोल्ड लोनचं आमचं असं हे आहे की वन पर्सेंटमध्ये आम्ही गोल्ड लोन हे करतो. फार कमी व्याजदरात आहे आणि शेतकऱ्यांसाठी फार सुविधाजनक आहे.
सर, आपल्या इकडे आपल्या सोसायटीमध्ये जर स सेव्हिंग अकाउंट काढायचं आहे, नेमकं फिक्स डिपॉझिट किती करावं लागतं सर, म्हणजे सेव्हिंगसाठी?
नाही, सेविंगसाठी कमीत कमी दीडशे रुपयेने सेविंग अकाउंट काढू शकतो. शंभर रुपयाचे शेअर राहतो, दहा रुपये नॉमिनल राहते आणि फोर्टी रुपीज स्टेशनरी राहतो. बाकी मिनिमम बॅलन्स शंभर रुपये ठेवलं तरी चालते, म्हणजे अडीचशे रुपयामध्ये अकाउंट ओपन होऊ शकतो सेविंगमध्ये.
Nagpur city multistate credit cooperative society Warud शाखेचे आपले व्यवस्थापक आपल्यासोबत आहेत, श्री कडू सर आहेत. सर, तुमचं अभिनंदन. गेल्या तीन वर्षापासून वरुड शहरामध्ये मोठ्या डौलात आपली सो सोसायटी सुरू आहे. सर, काय सांगू शकाल, आपल्या सोसायटी काय काय सुविधा उपलब्ध आहे सर?
सर पहा, मी तर सहकार क्षेत्रामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून सतत कार्यरत आहो. अर्बन बँकेसुद्धा अर काम केलेलं आहे आणि मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये सुद्धा काम केलेलं आहे. परंतु नागपूर सिटी मल्टीस्टेट संस्थांचं काम हे ग्राहकांना सुविधा देण्याचं आहे. महत्त्वाची गोष्ट, लोन आम्ही तत्पर करतो. आठ दिवसाच्या आत लोन सँक्शन करून त्यांना वितरित करतो आणि व्हेकल वगैरे असलं तर त्वरित देतो आणि सेविंग सेविंग खाते वगैरे, करंट खाते आम्ही पाच मिनटाच्या आतमध्ये त्यांना म्हणजे पूर्ण सुविधा पुरवतो आणि रिकरिंग डिपॉझिटसुद्धा आमच्याकडे आहे. स्मॉल सेविंग म्हणजे आमचा तळागाळात गोरगरिबापर्यंत जायचा शंभर टक्के प्रयत्न आहे आणि प्रत्येकाची म्हणजे आप आमचं हेडच आहे का आमचा बचत मित्र आणि ज्येष्ठांचा आधार. मी काल कालच म्हणजे व्हॉट्सअपवर माझ्या डी पीवर टाकलं होतं की ज्येष्ठांचं ज्येष्ठांची सेवा हीच आमचं ध्येय. म्हणजे आम्ही घरापर्यंत जाऊन त्यांना सुविधा द्यावी. आताच काल काल परवा मी एका ठिकाणी गेलो, म्हातारी व्यक्ती होती, त्यांना म्हटलं कधीही मला माझ्यासोबत काम पडलं किंवा बँकिंगचं काम असलं तर तुम्ही मला फक्त फोन करा करा, नाही आले तरी चालेल, मी घरपोच सेवा तुम्हाला देणार. कारण की हे ज्येष्ठ लोकं आहे, आपले आधारवड आहे, त्यांना सेवा पुरवणं हे नागपूर सिटीचं महत्त्वाचं काम आहे. आणि इथे मन दुखवले कोणाचेच नाही जात, कारण की कोणताही जो आम आमचा ग्राहक आहे त्यांना आम्ही शंभर टक्के सेवा पुरवण्याचं कार्य सतत कार्यरत करत आहोत.
Nagpur city multistate credit cooperative सोसायटीचे सर्वेसर्वा श्री वासनिक सर यांनी एक नागरिकांच्या समस्या किंवा सगळं सहकार क्षेत्रामध्ये नागरिकांना होणाऱ्या अडचणी या संदर्भात त्यांनी एक आपली सोसायटी सुरू केली आणि या सोसायटीचं छोटंसं वृक्ष आज वटवृक्ष झालं आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर या सोसायटीच्या शाखा आहे आणि मोठ्या आनंदात या सोसायटीमध्ये काम केलं जाते आणि प्रत्येक नागरिकांचं समाधान केलं जाते, हे फार महत्त्वाचं आहे. पात्र कॅमेरा निकू बावनी सर, प्रवीण सारखे, Chudamani news portal.